भावाशी अचानक शहरात राहू गेलस?
अरे येऊ नाही तर काय करू, आपल्या गावात काय राहुला
हा ए काय रावला म्हणजे? अरे केवढं लांब लचक समुद्र.
नाही असा ना, 2 किलोमीटर लांब समुद्र असा, पण त्याचा उपयोग काय?
मग हा?
आणि आमचा समुद्र देवबाग तारकर्ली सारखं फेमस पण नाही.
अरे पण आपल्या किनाऱ्यावर शांती गावता.
शांती ना तुमच्यासारख्या चाकरमान्यांका हवी, आमका ती खाऊ धावता माहिती आहे. आणि समुद्राजवळचं गाव म्हणून शेती पण होत नाही रे, आणि पूर्वीसारखे मासे पण गावनत नाही आता.
आणि आता गावात काम पण झालं नाही ना.
मग हे लग्नाचं वय निघून चालला माहिती आहे, लग्न कोण पोरगी पण देव बघत नाही, म्हणून शहराची वाट धरलंय.
आणि तुझी म्हातारी?
ती असा रे, ती तिच्यापुरता काहीतरी बनवून खायत. माका हे 10-15 हजाराची नोकरी गावली ना तर तिका 50-50 पाठवीन मी.
अरे मला टाइम गेलास.
म्हणजे
अरे आमच्या कामातलो एक माणूस तो जॉब सोडता, तुका थंय चिकटवतय.
ए ह्या ह्या भारी झाला, माझी रहूची पण सोय बघ.
हा? अरे मला तो कामासोबत रूम पण सोडता, तुका थंयच राहू देतोय ना.
काय सांगतो, चल चल मग आताच रूम बघूया.
अरे मेल्या,
हा
हे बघ, काम मिळालं, पैसे मिळाले की आपण खय पण जाऊ शकतो.
चल, हा चल.
अरे त्याची बॅग नीट बॅग ना.
अरे अरे माझी बॅग, अरे उतरू तरी द्यावा हे.
हे हा
अरे भावाशी केवढी गर्दी.
तरी आज हाफ डिया म्हणून हाफ गर्दी आ, नाही तर एकदम बाप गर्दी असता.
हा अरे पण एवढी लोक येतच खैसून.
आपण काय सुनी लाव सुन. आता एक काम कर, या गर्दीची सवय करून घे, कारण ही गर्दी आपल्या पाचवीक पुजली.
हा हा चल चल चल.
कच्चा बदाम कच्चा.
अरे भावाशी तू सांगलंच नाही काय काम आता.
या बघ, हे कपडे घालायचे आणि ऑफिस खाली बसायचा.
हा हा हा
कोण येता कोण जाता त्याच्याकडे बारकाईने लक्ष ठेवायचा आणि त्याची एंट्री लिहून ठेवायची.
हा हा
ता बघ, ते 1760 ऑफिस असत, त्या 1760 ऑफिसचे 1760 बॉस असत, त्यांका 1760 वेळा सलाम टोकायचा.
हा हा
काय
हा या ऑफिस मोठा रे.
कसला मला गाळेच गाळे. अरे यांच्यापेक्षा आपल्या गावचं गोटो मोठो हा.
नाही नाही शहरात असा ना, जागेची किंमत असा.
वेळेची पण किंमत आहे. चल.
हा हा चल चल चल.
कच्चा बदाम देखो, कच्चा बदाम, कच्चा बदाम.
भावाशी आज मच्छीचो वार असा, मासे खाऊची लई इच्छा झाली असा. चल आपण घराकडे मासे घेऊन जाऊया.
काय गावच्या खाडीतून मासे काढायचा एवढा सोपा आता? अरे महाग किती आहे ती मच्छी. अरे सोना आणि मच्छी एकाच भावात मिळतात.
मग चिकन?
चिकन? अरे चिकन पण किती महाग हा.
हा
तुका काय वाटतं झापाखाली हात घालायचा आणि कोंबो काढायचा एवढा सोपा आता? अरे महाग आता.
हा का चिकन किती?
240 किलो.
ए अरे कोकण रेल्वेचं तिकीट ह्याच्यापेक्षा स्वस्त असा.
तुका सांगतो, जोपर्यंत जम बसत नाही ना तोपर्यंत जास्त खर्च करू नकोस. समजला?
मग अंडी?
अंडी कशी दिली?
70 रुपये डझन.
चल जाऊया.
खय मला अंडीच घेऊची होत.
काय
गावात बरा असता काय वयात आजूबाजू गावता, अरे प्रत्येक गोष्टीचे पैसे देऊचे लागतं.
प्रत्येक गोष्टीत मला काय सांगतो?
मग हगूचे पण 5 रुपये देऊचे लागतं.
अरे ही लाव.
हा या बघ, ऑल इन वन. आणि नीट ऐक, हय 5 खोले मागे एक संडास असा.
हा हा
आणि गावात काय करतोस, बावडीतला पाणी जसं उपसतस ना तसं हय उपसू नकोस, हय एक तासच पाणी आता.
हा रे, मी करते सगळा मॅनेज. हे पण माका सांग, ह्या घर हा कोणाचा?
अरे ह्या घर, हा?
हे घर माझ्या आहे आणि नोकरी पण माझीच होती.
अरे आप कब आए?
बाबूजी हम अभी अभी आए.
अच्छा ठीक है.
Thank you हा, तुमच्यामुळे माका घर आणि नोकरी सुद्धा मिळाली.
अहो काय, हा तुझा मित्र काय?
हा मित्र आहे.
हे बघ, चांगला काम कर आणि वेळेवर भाडा दे, आणि वेळ मिळाला तर एखादा जोडधंदा पण कर. अरे ह्याला सांगून सांगून मी कंटाळला.
जोडधंदो म्हणजे?
बाबाजी इनकी ड्यूटी खत्म होते ही हम पानीपुरी का ठेला लगाते हैं.
अरे हं? हा,
अरे वा, हे सगळं चांगलं चालला. मग गावी किती आहे?
<laughs> गावात चाललोय पण तुमच्या गावी चाललोय.
आमच्या?
<laughs> म्हणजे तुमच्या गावी नाही, कोकणात. मागे माझ्या एक कोकणातला मित्र त्याच्या गावी मला गणपतीला घेऊन गेला. अहो तुम्हाला सांगतो, वाटलंच ना आम्ही पृथ्वीवरती आहे. काय ती झाडी, काय तो डोंगर, काय तो समुंदर. या ग्लोबल वॉर्मिंगच्या काळात कोकणात
सगळं ओके मध्ये असा. <laughs>
<laughs> असा असा असा. अहो तुम्हाला सांगतो, तिथे देवबाग, तारकर्लीला सगळे फेमस आहे ना समुंदर, पण इथे एकदम शांत, लांबच लांब, कोणीच तिथे येत नाही. अहो मी त्याच गावात फिरता फिरता माझी एका म्हातारीशी ओळख झाली. तुम्हाला सांगतो, त्या म्हातारीला कोणीच नाही. मग माझ्या डोक्यात एक आयडिया आली. मी तिच्याशी 3-4 दिवस बोललो आणि त्यानंतर त्या म्हातारीला विचारले की बाबा आम्ही तुझ्याकडे राहायला येऊ शकतो का? ती लगेच म्हणाली
सगळं ओके मध्ये असा.
असा असा असा. त्या माऊलीला एक मुलगा मिळाला आणि मला तिसरी आई मिळाली.
तिसरी आई?
पहिली आई माझी गावातली, दुसरी शहरातली आणि तिसरी कोकणातली.
अरे पण थंय जाऊन करतलच काय? कोकणात करण्यासारख्या काय नाही
अरे इथे विदाउट परमिशन रस्त्यावरती उभं राहून पाणीपुरी विकू शकतो, तर तिथे तर हक्काची जागा आहे आमची.
आमची?
मग काय तुमची? <laughs> अरे समोर समुद्र आहे, मस्त किनाऱ्यावर आराम खुर्ची टाकून टुरिझम करू शकतो.
टुरिझम?
हा, अरे कोकणात सगळंच आजूबाजूला मिळतं, भांडवलची पण काय गरज नाही. निसर्गाचा वापर करायचा आणि टुरिझम करायचा.
अरे पण ते येताला कोण?
अरे आम्ही पण तिथे गेलोच ना, तसं मी लोकांना आणेल. आणि आता सगळं मोबाईल वरती विकला जातो.
हल्ली लोकांना क्राऊड नको, शांती हवी.
अरे मग मी देईन ना माझ्या शांती रिसॉर्ट मध्ये लोकांना शांती. अरे बोलता बोलता रिसॉर्टचं नाव पण ठेवलं, कशा आहे?
सगळं ओके मध्ये असा.
<laughs> असा असा असा.
<laughs>
चला आता आम्ही जातो, सोशल मीडियावर ऍड पण करायची आहे. धकाधकीच्या आयुष्यातून जरा थोडा रिलॅक्स व्हा आणि आमच्या शांती रिसॉर्टला भेट द्या. तुम्ही वेळेवर भाडं द्या. <laughs> आणि हो, सुट्टी मिळाली की लगेच आमच्या गावी यायचं.
आमच्या?
यवा कोकण आपलोच असा.
कोकण आपलाच असा.
चलो, बरं झाला जाता जाता भेटला.
अरे मेल्या, अजूनही वेळ गेलेली नाही हा. चल. अरे अरे बंद केले. दार उघडा.
अरे कोकण आमचं असा.
दार उघडा, दार उघडा, दार उघडा, दार उघडा.
अरे कोकण आमचं असा. दारू उघडा, दारू उघडा.